परत एकदा आपण हिंगोलीत आलेलो आणि मराठा बांधव मोठ्या संख्येने हिंगोलीत येत आहेत. पाऊस जरी चालू असेल तरीसुद्धा आपण बघू शकता, पार्किंग बघू शकता आणि मनोज दादा जरांगे पाटील हे हिंगोलीत आलेले आहेत. रात्री 11 वाजता हिंगोलीत पोहोचलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात मनोज दादा जरांगे पाटील आता मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत, मुंबईचं नियोजन सांगणार आहेत. तर अशा पद्धतीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे आणि मराठा मी सांगितल्याप्रमाणे पाणी असो पाऊस असो तो कधीही थांबत नाही. रांगा दिसतीलच तुम्हाला समोर. आणि आता आपण मंगल कार्यालय या ठिकाणी पोहोचलो आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हाकेसुद्धा आलेले आहेत खाली आणि बघू शकता की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे फलकसुद्धा लागलेले आहेत. तर भगवमय हे मधुरदीप झालेलं आहे, ध्वजसुद्धा आहेत आणि पाणी असो पाऊस असो परत एकदा मराठा मोठ्या संख्येने दाखल झालेला आहे. जय जिजाऊ. हो, रेनकोट वगैरे घालून सगळे मराठा बांधव होत आहेत. आमचे बद्री पाटील सुद्धा छान ड्रेस घालून आलेले आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील थोड्याच वेळात आपल्याला संबोधित करतील. सुरुवात थोड्याच वेळात होईल आणि असंख्य मराठा समाज हा आपल्या हिंगोली या ठिकाणी येणार आहे. त्याचं नियोजन हे थोड्याच वेळात होईल. पाटील सध्या आराम करत आहेत, कारण तर रात्री तब्येत वगैरे चांगली नव्हती. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता थोड्याच वेळात मराठा बांधवाला संबोधित करणार आहेत. आणि काय असणार आहे नियोजन आजचं आणि दिवसभराचं, बोला.
आता नियोजन दादाची पत्रकार परिषद चालू आहे. पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर दादा एक थोडा वेळ इथं संबोधित करतील, बोलतील. त्याच्यानंतर गाव वाईज, सर्कल वाईज बैठका आहेत, घोंगडी बैठकासारखे दादा मार्गदर्शन करणार आहेत प्रत्येक याला. आणि चांगली जोरात तयारी चालू आहे. एवढ्या पावसात पण लोकांचा उत्साह बघून आनंद वाटते आणि बिल्ले वगैरे वाटणं, खाली नाश्त्याची व्यवस्था, हे सगळं चालू आहे.
हिंगोलीकराचं काय आनंद व्यक्त होते?
हिंगोलीकराचा आनंद एवढाच व्यक्त होते, सांगता येईल की जसं आपली एक म्हण होती, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा, हे आज परत एकदा सिद्ध होत आहे.
आता बरेच लोक म्हणायचे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे समाज राहिला नाही, काय सांगसाल?
ते 10% लोक म्हणायचे, 90% लोक जे मागं आहेत ते मागं आहेतच. 10% जे लोक म्हणत होते ते पाठीमागं नाहीत, पण ते दिसून येईल रात्रच्या जे स्वागत झाले दादाचे, ज्या उत्स्फूर्त पद्धतीने स्वागत झाले हिंगोलीमध्ये, म्हणजे दादा 6 वाजता नांदेडहून निघाले होते, तर हिंगोलीत यासाठी त्याला 10 वाजले, 11 वाजले होते. 11 वाजता ते मधुर पॅलेसला आले. म्हणजे तुम्ही याच्यावरून विचार करा की दादाच्या पाठीमागं कोणी आहे का नाही.
तब्येत खालवली असताना काय डॉक्टरनी काही सांगितलं का आणि आता तब्येत कशी आहे पाटलाची, काय सांगसाल?
तब्येत आता सध्या चांगली आहे. डॉक्टरनी एवढंच सांगितलं, थोडी काळजी घ्या, दगदग करू नका, गर्दीमध्ये जाऊ नका, एवढं सांगितलं.
बरं, आज सकाळचं नियोजन आहे. आता थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील आता मराठा समाजाला संबोधित करतील. असंख्य मराठा समाज मोठ्या संख्येने आपल्या हिंगोलीत येणार आहे. सुरुवात आहे, सकाळचाच टाईम आहे. आता हळूहळू मराठा बांधव या ठिकाणी येतील. महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असतील आणि तरुण वर्ग असेल. बिल्ले वाटपाचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा याच्यामध्ये फोटो आहे आणि हा सगळे काही बिल्ले असतील ते पूर्णपणे मोफत मराठा बांधवाला दिले जातात.